श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21जून 2024 वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत ज्येष्ठ पौर्णिमा. तसेच या पौर्णिमेला वटपौर्णिमा असंही म्हटलं जातं. ज्येष्ठ पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पतीच्या प्रगतीसाठी या दिवशी व्रत करत असतात. व्रत करून वडाच्या झाडाची पूजा देखील त्या या दिवशी करत असतात आणि आपल्याला जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा तसेच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी देखील प्रार्थना करत असतात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जर आपण या दिवशी जप, तप, तपश्चर्या, दान ह्यासारख्या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. कारण ज्येष्ठ पौर्णिमेचा दिवस हा भगवान विष्णू आणि जगाचे रक्षण करणाऱ्या माता लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस आहे आणि म्हणूनच या दिवशी विधीपूर्वक पूजा केल्याने व्यक्तीला सर्व सुख जे आहे तर ते प्राप्त होते. आणि एवढेच नाही तर या दिवशी काही खास आणि प्रभावी उपाय आपण जर केले तर नक्कीच आपल्याला त्या उपायांचं फळ जे आहे तर ते 100% प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती घेऊन यायची आहे, कारण या वस्तूला या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. ही वस्तू आपल्या घरात आणल्याने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, पैशांच्या सर्व अडचणी दूर होऊन पुढील 33 वर्ष आपल्याला धन, पैसा, संपत्ती, ऐश्वर हे कमी पडणार नाही. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला या वस्तू आपल्या घरामध्ये का आणायच्या आहेत? जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरात आलेला पैसा हा टिकत नसेल, आपण जे कष्ट आणि मेहनत करतोय त्या कष्टातून आणि मेहनतीतून जर आपल्याला हवं तसं इन्कम, योग्य तो मोबदला जर आपल्याला मिळत नसेल आणि म्हणून जर आपल्या घरामध्ये सतत दरिद्री आणि गरिबी राहत असेल तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. ज्या घरामध्ये सतत आर्थिक समस्या असतात तर त्यांनी हा उपाय नक्की या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी करून पहा.
जर तुम्ही या पौर्णिमेला हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग जे आहे तर ते मोकळे होतील. घरामध्ये पैसा हा खेळता राहील आणि सदैव लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये कासव आणायचं आहे. बघा, ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरी कासव आणावं. असं म्हटलं जातं की कासव हा भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे. प्राचीन काळी समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूने कासवाचं रूप धारण केले होते आणि या दिवशी जर आपण कासव हे घरात आणलं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. हे कासव आपण घराच्या उत्तर दिशेला स्थापित करावं. घरी कासव ठेवल्याने सुख समृद्धी ही आपल्या घरामध्ये स्वतःहून चालत येत असते आणि घरातील आर्थिक चणचण जी आहे तर ती दूर होते. तर तुम्ही आणताना हे कासव कुठल्याही धातूचं जे आहे तर ते धातूचं कासव तुम्हाला आणायचं आहे किंवा पंचधातूचं तुम्ही कासव आणलं तरीही चालेल. यानंतर न पुढची वस्तू आहे ती म्हणजे मासा. तुम्ही बऱ्याच घरांमध्ये बघितलं असेल की मासा हा ठेवला जातो, धातूचा मासा हा ठेवला जातो किंवा तुम्ही बघितलं असेल बऱ्याच घरांमध्ये फिश टँक देखील असतात. जर तुम्ही दीर्घकाळापासून आर्थिक संकटांशी सामना करत असाल किंवा आर्थिक संकट तुमची साथच सोडत नसेल, सतत तुमच्या मागे जर पैशांच्या अडचण येत असेल तर ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी मासे घरी आणा. याशिवाय घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र जे आहे तर ते देखील तुम्ही स्थापित करू शकता. भगवान विष्णूंच्या पहिल्या 10 अवतारांपैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार. तसेच हा मासा तुम्ही आणल्यानंतर ना घराच्या उत्तर दिशेला लावावे. मग तुम्ही हे मासे आणताना जिवंत मासे जसे आपण फिश टँकमध्ये ठेवतो तर तसेही तुम्ही फिश टँकमध्ये मासे आणून ठेवू शकतात. आणल्यानंतर ना तो फिश टँक जो आहे तर तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही धातूचा जर एखादा मासा आणला तर तो देखील तुम्हाला आणल्यानंतर ना तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेलाच ठेवायचा आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हत्तीची प्रतिकृती, गजलक्ष्मी. आपल्या हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीची पूजा जी आहे तर ती केली जाते. हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानले जाते आणि हत्तीची पूजा केल्याने लक्ष्मी आणि भगवान गणेश प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. हत्तीच्या कृपेने घरात सुख समृद्धी जी आहे तर ती नांदत असते. तसेच आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी आहे, पैशांच्या अडचणी येत असेल, घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असेल तर या दिवशी हत्तीची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला घरी आणायची आहे. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते, कुटुंबामध्ये एकोपा राहतो, त्याचबरोबर घरामध्ये होणारे वाद जे आहेत तर ते देखील निघून जातात आणि घरामध्ये आपल्या काही दोष असेल तर ते देखील दूर होतात. म्हणून आपल्या देवघरामध्ये नेहमी हत्तीची मूर्ती जी आहे तर ती असायला हवी आणि ही मूर्ती तुम्ही धातूची आणू शकतात. आणताही तुम्हाला 2 धातूच्या मूर्त्या ज्या आहेत तर त्या आणायच्या आहेत.
आणि त्या आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि मधोमध तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. आणि दररोज ज्या प्रकारे आपण आपल्या देवघरामध्ये आपल्या देवतांची पूजा करत असतो अगदी त्याच प्रकारे त्या हत्तीची देखील पूजा करायची आहे. करून पहा, तुमच्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी ही स्वतःहून प्रवेश करेल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत राहील आणि तुम्हाला आयुष्यभर कधीही धनसंपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. चहूबाजूने घरात पैसे येण्याचे मार्ग हे नक्कीच मोकळे होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.